हाय मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला म्हटलं आज एकदम छान, सोपी आणि सगळ्यांना सगळ्यांना अतिशय जास्त आवडणारी अशी रेसिपी मी तुम्हाला दाखवते आज. तर मी बनवते खव्याची बर्फी. तर खवा हा बिना साखरेचा डेअरीमधून आणलेला आहे आणि बघा तुमच्यासमोरच ओपन करते, कॅरी बॅगमधून काढते. आणि कसं असतं आपल्याला खूप म्हणजे रोजच आपण तिखट वगैरे खातो, मग म्हटलं चला आज बनवूया. तर मी आधी रेकॉर्ड केलेला होता, तर तुम्हाला तसं दिसेल माझे मी साहित्य दाखवते ते, पण म्हटलं चला व्हॉइस ओव्हरच देऊया. तर इकडे मी घेतलं आहे हा पाव किलो खवा आणला होता. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे खवा, साखर. हा पाव किलो खव्याला एक ते दीड वाटी साखर लागेल आणि ॲट म्हणजे तुम्हाला जसं आवडेल ना त्याप्रमाणे तुम्ही साखर घेऊ शकता कमी जास्त. आणि तूप, तूप काही जास्त लागत नाही, थोडंच लागतं, कारण की ते तुपापासून दुधापासून मिक्स म्हणजे बनलेलंच असतं, त्याच्यामुळे तुपाचं काही एवढं क्वांटिटी लागत नाही. आणि मग तूप तापल्यावर, तूप टाकल्यावर त्याच्यामध्ये खवा टाकायचा आणि खवा एकदम चांगला परतायचा, खूप जास्त म्हणजे तो जोपर्यंत असं चिपकत नाही ना तोपर्यंत परतत राहायचा. आणि कसं असतं आपण बाकी साधी रव्याची बर्फी किंवा डाळीच्या पिठाची बर्फी, लाडू वगैरे हे आयटम आपण कंटिन्यू म्हणजे बनवतच असतो, होतच राहतात. पण मग हे खव्याचं खूप आपण रेअर बनवतो, त्याच्यामुळे म्हटलं चला आज तुमच्यासोबत शेअर करूया आणि बनवते. तर आणि कसं असतं आपण बाजारातून जे आणतो पेढे म्हणा किंवा कधी काहीही स्वीटमधलं आपण जे काही आणतो तर ते काय एक वेळ दोन वेळ पुरतं, तुम्ही जितकं क्वांटिटी आणता त्यावर. पण आपण जे घरी बनवतो ना ते म्हणजे म म्हणतात ना तर ते उरून पुरून निघतं त्याप्रमाणे असतं. सगळ्यांना म्हणजे भरभरून पोट भरून खातं माणूस. आपण जे घरी बनवतो ना त्याला खूप हे असतं. त्याप्रमाणे कुठले मी तर म्हणजे आता असं कर करते ना की जितकं मला जमतं ना, जितकं मला येतं ना, तर मी घरीच करते आणि तुमच्यासोबत देखील शेअर करते. आणि मी एक अगदी लिमिटेड साहित्यामध्ये जे बनेल ना तेच जास्त करून प्रेफर करते, कारण की आपल्याला पण जास्त खर्च लागत नाही आणि तेवढे फक्त बनवायचे एफर्ट्स घ्यावे लागतात. हां, ज्याला कंटाळा असला तर तो इग्नोरच करेल, बट ज्याला कंटाळा असला तो इग्नोर करेल. पण मग कसं असतं आपण बनवलं तर आपल्या मुलांना पण आपल्या हाताची चव जास्त आवडते आणि आपल्याला पण ते शिकायला भेटतं. आणि बघा त्याला इतकं म्हणजे इतकं सुटसुटीत होत होतं ना तो खवा, एकदम छान, म्हणजे असं वाटत होतं किती परतायचा किती नाही, असा छान मऊ दिसत होता तो परततानाच. आणि म्हटलं रोजच आपण भाजीपोळी खातो, तिखट खातो, पण गोड पण वाटतं जेवणानंतर खायला हवं, म्हणून म्हटलं चला आता हे करूया. आणि आता थोड्या दिवसांनी मी अजून बघू ड्रायफ्रूट्सची बर्फी बनवेल. ते कसं एक बाईट पण दिला तरी तो हेल्दी पण असतो आणि आपल्याला गोड खायची इच्छा होते म्हणून आपण गोड पण खाऊन खाऊ शकतो. असं गोड गोडाच्या ह्याच्याने पण आपल्या पोटात जाईल आणि हेल्दी पण असतं, रक्तवाढीसाठी चांगलं पण असतं ते पण. आणि खवा म्हटलं म्हणजे पेढा हा प्रकार आमच्याकडे तर सगळ्यांना खूप आवडतो, तुमच्याकडे पण आवडतच असेल I know. पण सगळे एकदम आवडीने खातात ना म्हणून मग. आणि मला तर म्हणजे बनवायला पण तितकंच आवडतं, म्हणजे कुठलंही कुठलाही पदार्थ असू द्या मला कंटाळा येत नाही. मी केक वगैरे पण बनवले, आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही चेक करू शकता, रेसिपी टाकली मी. अगदी कमी साहित्यात आहे तो केक पण आणि घरच्या घरी बिना ओव्हन वगैरे काही लागत नाही. आणि तुम्ही बाकी ब्लॉग्सला पण खूप छान रिस्पॉन्स देत आहे, तसंच या आपण रेसिपीला चांगला रिस्पॉन्स द्या. आणि अजून मी बरेचसे डेली ब्लॉगिंग वगैरे बरेच असे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आपल्या Vaishu Rajput चॅनलवर, तुम्हाला माहिती आहे. तर तिथं जाऊन पण चेक करा, बघा तुम्हाला कसे वाटते, मला रिव्ह्यू द्या वगैरे, कमेंट करून कमेंटमध्ये सांगा अजून काय काय करायला हवं, कसं करायला हवं ते पण. आणि बघा हे आता इतकं म्हणजे जितकं जास्त परतलं ना आपण हा खवा तितकं चांगलं असतं. आणि याला आणि कसं असतं, काही लोकांना हे म्हणजे फक्त त्रुट्या काढता येतात, ते आपले जवळचे असतात बरं अशा त्या म्हणजे मला आता सांगायला आवडेलच तुम्हाला की आपण जे काही तुम्हाला मी रेसिपी शेअर करते, दाखवते. बघा ताटाला तूप लावून घ्यायचं. तर मी तुम्हाला रेसिपी रेसिपी म्हणा किंवा असं काही डेली ब्लॉगिंग वगैरे घरातलं काही तर मी शेअर करते तुमच्यासोबत. तर काही लोकांना तितकं तर नाही जमत, पण कोणी करतं आहे ना तर त्याला मागे कसं खेचायचं, त्याचे निगेटिव्ह पॉईंट्स कसे काढायचे, मग हे कसं चांगलं नाही किंवा हे कसं वाईट आहे. आपण असं काही वेगळं करत नाही आहे, जे करतो ते आपण आपल्या मर्यादेतच करतो त्याच्यामुळे. आणि आपल्या हजबंडला मान्य असतं तरी तर लोकांनी तोंड आतमध्ये घालायची गरजच नसते. पण नाही लोकांना म्हणजे लोकं म्हणजे बायकाच असतात ते जवळपास, पण त्यांना जास्त हौस असते. कोणी प्रगती करायला गेलं तर त्यांना असं वाटतं आपण मागे राहू, हे पुढे चालले जातील. पण असा विचार करायचाच नाही. आपण स्वामी भक्त आहोत, मन मोकळं ठेवायचं, देव आपल्याला न मागता देतो आणि फक्त प्रयत्नांना यश द्या एवढं म्हणायचं आणि पुढे चालायचं. आणि मग काय मस्तपैकी खवा परतला. आणि मी हे असे आयटम असतात ना मी बनवायचे, ते मी सहसा दुपारी बनवते. कसं दुपारी माझी मुलगी लहान आहे त्याच्यामुळे ती पण झोपलेली असते, पण आज चुळबुळ करत होती ती. आणि घरात शांतता पण असते ना, आपला मूड पण छान असतो. दुपारी कामं वगैरे सगळे झालेले असतात, मग असे पदार्थ करायला मूड पण लागतो तितकाच, तेव्हाच ते छान पण बनतात. आणि वास तर इतका छान येत होता, इतका सुगंध घरात पसरला होता या खव्याचा. आणि त्याचे आता बघा आपण साखर टाकली. नंतर माझा अवनीश उठला तेव्हा मला मोबाईल पकडायला मी त्याला बोलवलं, तर त्याने मोबाईल उभा पकडून घेतला, त्याच्यामुळे आडवा झाला नाही तो व्हिडिओ. पण चला असो, काही हरकत नाही, तो पण लहानच आहे अजून, त्याच्या मानाने खूप काही मला हेल्प करतो तो, त्याच्यामुळे नो इश्यू. तर साखर आपल्या चॉईसनुसार टाकायची आणि आम्हाला मीडियम म्हणजे जास्त गोड नाही, जास्त फिक्कं नाही असं आवडतं, त्याच्यामुळे मग मी अशी एक वाटी आणि थोडीच वरती घेतली ती. बघा साखर टाकल्यानंतर त्याला अजून किती छान हे म्हणजे तो जसं काही शिजत होता, आपण म्हणतो ना शिजल्यावर ते बुडबुडे येतात ना, तसं बघा किती हे येत होते त्याला. आणि म्हणजे तुम्ही बर्फी करा या ना करा, तुम्ही असा देखील वाटीत घेऊन चमच्याने खाल्ला ना तरी छान लागतो. म्हणजे माझ्या मुलाने तर तेच केलं, ब दिसेलच तुम्हाला पुढे. मी बर्फी बनवण्यासाठी मी इतकी मेहनत केली आणि मी जसं ताटात ओतला आणि त्याला मस्त छान असा शेप वगैरे दिला. कशाला मी थोडी बाजूला बसली नाही तोपर्यंत चमच्याने घेऊन वाटीमध्ये घेऊन घेऊन आला. आ मम्मी एकदम छान, किती सुंदर बनवलं मम्मी, असंच बनवत जा रोज रोज, अशी छान कॉम्प्लिमेंट मला दिली त्याने. अरे म्हटलं बाबा मला व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं, तू काय केलं. <laughs> शेवटी तो मम्मी मी माझ्या हाताने पेढे बनवतो, असे गोल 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 आणि एकदम चिपटे चिपटे बनवून टाकले. आणि म्हटलं अरे ते मला दाखवायला पण कसं तरी वाटतंय. नाही का मम्मी समजून घेतील सगळ्या मावश्या. म्हटलं बापरे. खूप म्हणजे लहान. बघा मी आता खाली तूप लावलं होतं ताटाला, त्याच्यामध्ये आता ते सगळं सारण ओतून घेतलं आणि त्याला जितकं म्हणजे सर्कलमध्ये करता येत होतं तितकं करत होते, पण ते चमच्याला जास्त चिपकायला लागलं होतं, साखर असते ना त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे. आणि बघा तुम्हाला सुद्धा म्हणजे तोंडाला पाणी सुटेल इतकं छान लागत होतं ते, म्हणजे काय सांगू मी तुम्हाला आता त्याची टेस्ट आणि त्याची चव आणि त्याचा वास, वाव, एकदम सुंदर. बघा तुम्ही नक्की बनवा, तुम्हाला पण आवडेल. आणि अगदी कमी साहित्य आहे ना हो, एकदम म्हणजे तूप, साखर आणि खवा आणायचा आहे बस इतकंच. आणि बघा त्याने त्याच्या हाताने कसे छोटे छोटे आणि एकदम चिपटे चिपटे बनवून टाकले. आणि मला म्हणत होता नाही मम्मी दाखव तू, मी बनवलेले मग तू का. आणि त्याच्यातून बी माझ्या पिऊने दोन गायब केलेले, तशी छान छान सर्कल केलेलं होतं गोल, पण खायला खूप टेस्टी होते. नंतर माझी दीदीन ते पण आले, त्यांनी पण टेस्ट घेतली, ते तर म्हणे नाही तू बनवलेच नाही म्हणे घरी. म्हटलं अहो मीच बनवले, व्हिडिओ आहे माझ्याकडे, मी तुम्हाला दाखवेल. बघा हे काढून दाखवत होती मग मी तुम्हाला, तो मला फोर्स करत होता दाखव मम्मी काही नाही होत, बघा किती छान. म्हणजे तुम्ही अशा एका टायमाला चार पाच पण खाऊन जाल, इतकं टेस्टी लागतं. सो गाईज तुम्ही नक्की बनवा, तुम्हाला पण आवडेल. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करा, लाईक करा. तुमच्या कमेंटची, लाईकची खूप जास्त आपल्याला आपल्या चॅनलला ग्रो करायला अजून जास्त जरूरत आहे. So thank you for watching. Bye everyone.